तुकाराम गाथा अभंग क्रमांक एक. समचरण दृष्टी विटेवरी साजिरी, तेथे माझी हरी वृत्ती राहो. अनिक न लगे माईक पदार्थ, तेथे माझे अर्थ नको देवा. ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी, तेथे दुषित जनी जडो देसी. तुका म्हणे त्यांचे कळले आम्हा वर्म, जे जे कर्मधर्म नाशवंत. याचा अर्थ, समचित्ताने पाहणाऱ्या विठोबाची मूर्ती विटेवरी असलेली किती सुंदर आहे. माझ्या वृत्ती नेहमीच तिथे विठोबाच्या चरणी राहो. ध्रुपद. मला इतर कोणत्याही माईक भौतिक गोष्टींची गरज नाही. हे देवा, तुझ्या चरणी माझं अंतःकरण आर्ततेने लीन राहो. ब्रह्मादी देवतांची पदं, सत्ता, ऐश्वर्य सुद्धा दुःखमय आहेत. तिथे शंका, दुःख आणि द्वेष सहज येऊ शकतात, म्हणून मला त्यात रस नाही. तुकाराम महाराज म्हणतात, मला हे गुपित गूढ सत्य कळलं आहे की कर्मधर्म, सामान्य सांसारिक कर्मे ही शेवटी नश्वर आणि क्षणभंगूर असतात. संदेश. या अभंगात तुकाराम महाराज भौतिक सुख संपत्तीच्या विरक्तीतून विठोबाच्या भक्तीकडे ओढले गेले आहेत. त्यांना सांसारिक सुखांची अपेक्षा नाही, कारण ती शेवटी दुःखदायक असतात. त्याऐवजी त्यांची एकच इच्छा आहे, त्यांची वृत्ती नेहमीच विठोबाच्या चरणी राहावी. असा हा तुकाराम गाथेतील अभंग क्रमांक एक. असेच अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी V-Story Insights या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.